नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत. आजची दिनांक पंधरा जून. बघू शकता मित्रांनो, लिलाव चालू आहे. बघू आजचे काय बाजार भाव आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. काय गेला पाहुणे?
पंचवीस नव्वद.
पंचवीसशे नव्वद. कुठला माल आहे? चित्तेगावचा. एक मिनिट, चित्तेगावचा माल आहे, पंचवीसशे नव्वद रुपये गेलाय. बघू शकता, फर्स्ट आपण बघतोय गाडी, छोटा हत्ती. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे मालाला, एक साईज माल आहे. काय गेला पाहुणे?
सव्वीसशे पंचेचाळीस.
सव्वीसशे पंचेचाळीस. कुठला माल आहे?
तेरा.
खेरवाडीचा माल आहे. सव्वीसशे पंचेचाळीस रुपये गेलाय. ठीक आहे, कलर वगैरे चांगला आहे मालाला. सव्वीसशे पंचेचाळीस रुपये गेलाय. काय गेला?
सत्तावीस भाव.
सत्तावीस बावन्न. हा पण छोटा हातीच माल आहे, सत्तावीसशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे चांगला आहे, साईज चांगली आहे. काय गेला पाहुणे? सव्वीसशे रुपये. कुठला माल आहे?
कोणी?
ठीक आहे, सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम साईज माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. सव्वीसशे रुपये. काय गेला आपला? सत्तावीसशे रुपये. बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. सत्तावीसशे रुपये गेला आहे. कलर वगैरे चांगला आहे मालाला. सत्तावीसशे रुपये. काय गेला पाहुणे? सव्वीसशे रुपये. कुठला माल आहे? लाखलगावचा माल आहे, सव्वीसशे रुपये गेला. बघू शकता, क्वालिटी माल आहे, साईज वगैरे चांगली आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय गेली गोल्टी? अठराशे पंचवीस. अठराशे पंचवीस रुपये गोल्टी गेली. बघू शकता, बारीक गोल्टी, अठराशे पंचवीस रुपये. काय गेली आपली?
साडे एकोणावीस.
साडे एकोणावीसशे. गोल्टीचे साडे एकोणावीसशे रुपये. काय मित्रा? इकडे इकडं.
सव्वीस सात.
सव्वीसशे साठ. कुठला माल आहे? करंजीचा माल आहे. ठीक आहे, सव्वीसशे साठ रुपये गेलाय. बघू शकता, मालाला क्वालिटी, कलर वगैरे चांगला आहे. सव्वीसशे साठ रुपये गेलाय.
येतो काय आपण?
काय गेला आपला?
साडे अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीसशे. बघू शकता, अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. बघू शकता, लहान मोठा माल मिक्सचर आहे. कुठला माल आहे?
मेंढी.
ठीक आहे, आला आला. काय गेला पाहुणे? काय भाव गेला?
सत्तावीसशे ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी रुपये गेलाय. बघू शकता, सत्तावीसशे ऐंशी रुपये. लहान मोठा माल मिक्सचर आहे, क्वाल्टा वगैरे मिक्सचर आहे अर्धा. सत्तावीसशे ऐंशी रुपये. काय गेला मित्रा? अठ्ठावीसशे सव्वीस. अठ्ठावीसशे सव्वीस रुपये गेलाय. बघू शकता, साईज चांगली आहे, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, कलर वगैरे चांगला आहे.
काय गेला आपला? काय गेला? सत्तावीसशे रुपये. बघू शकता सत्तावीसशे रुपये गेलाय. काय भाव गेला? अठ्ठावीसशे रुपये. कुठला माल आहे?
दावच.
दावसवाडीचा माल आहे. अठ्ठावीसशे रुपये गेलाय. बघू शकता डबल पत्ती माल आहे. कलर चांगला आहे मालाला, क्वालिटी माल आहे. पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय गेला आपला? सत्तावीसशे रुपये. कुठला माल आहे? नंदुरबारचा माल आहे. बघू शकता सत्तावीसशे रुपये गेलाय. डबल पत्ती माल आहे हा पण. कलर वगैरे चांगला आहे. मीडियम साईज माल आहे. सत्तावीसशे रुपये. काय गेला पाहुणे आपला?
सत्तावीस.
सत्तावीसशे पंचवीस रुपये गेलाय. कुठला माल आहे?
दोन गाव.
दोन गावांवाडीचा माल आहे. बघू शकता कलर वगैरे चांगला आहे मालाला. लहान मोठा मिक्सचर आहे. सत्तावीसशे पंचवीस रुपये गेलाय. बघू शकता.
काय भाव का?
काय गेला आपला?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीसशे रुपये. कुठला माल आहे?
सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरीचा माल आहे. बघू शकता साडे सत्तावीसशे रुपये गेलाय. ठीक आहे. काय गेला आपला?
सत्तावीस.
सत्तावीसशे रुपये. सत्तावीसशे रुपये गेलाय. बघू शकता. ठीक आहे. कलर वगैरे चांगला आहे. बघू शकता मित्रांनो, आपण फर्स्ट लाईनचा लिलाव बघितला, आता सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. काय गेला? काय गेला पाहुणे? सव्वीसशे रुपये. कुठला माल आहे? सारोळ्याचा माल आहे. बघू शकता क्वालिटी माल आहे. सव्वीसशे रुपये गेलाय. साईज पंचेचाळीस पन्नास आहे. काय गेला आपला? काय गेला?
बासष्ट. सव्वीसशे बासष्ट.
सव्वीसशे बासष्ट. कुठला माल आहे? हा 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 अठ्ठावीसशे गेलाय का? ठीक आहे. हा अठ्ठावीसशे रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे क्वालिटी मालाला. डबल पत्ती माल आहे. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. बघू शकता. आपला सव्वीसशे गेला का? बघू शकता सव्वीसशे रुपये गेला हा माल. ठीक आहे. क्वालिटी माल आहे हा पण. काय गेला मित्रा?
सत्तावीसशे बासष्ट.
सत्तावीसशे बासष्ट. कुठला माल आहे बाबा?
बहात्तर बहात्तर.
बहात्तर. कुठला माल आहे?
नाळेगाव.
नाळेगावचा माल आहे. बघू शकता सत्तावीसशे बहात्तर रुपये गेलाय. साईज वगैरे चांगली आहे. कलर चांगला आहे. पण पन्नास पंचावन्न साईज आहे. बघू शकता साईज मिक्स आहे, लहान मोठी. ठीक आहे. काय गेला पाहुणे? काय गेला?
वीस ते वीस सत्तावीस.
वीस कमी सत्तावीसशे. ठीक आहे. सत सव्वीसशे ऐंशी रुपये गेलाय. बघू शकता सव्वीसशे ऐंशी रुपये. मीडियम माल आहे, सव्वीसशे ऐंशी रुपये. काय गेला आपला?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे रुपये. बघू शकता मालाला क्वालिटी आहे, कलर वगैरे चांगला आहे. अठ्ठावीसशे रुपये गेलाय. कुठला आहे मित्रा? निफाडचा. काय भाव गेला?
सत्तावीसशे सत्तर.
सत्तावीसशे सत्तर. बघू शकता सत्तावीसशे सत्तर रुपये गेलाय. ठीक आहे, क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे अर्धा. सत्तावीस
कांदा एकोणतीसशे रुपये.
एकोणतीसशे रुपये. कुठले आपण?
वडगाव.
ठीक आहे, वडगावचे. बघू शकता एकोणतीसशे रुपये गेले. कलर वगैरे चांगला आहे मालाला. बघू शकता क्वालिटी माल आहे, एकोणतीसशे रुपये गेलाय. ठीक आहे, बियाणं कोणतं आहे?
अंबर
आंबर सीडचं बियाणं आहे. ओके, काय गेला मित्रा?
सव्वीसशे.
सव्वीसशे दोन रुपये गेलाय. बघू शकता सव्वीसशे दोन रुपये गेलाय. मित्राच्या आपला चिंचखेडचा आहे, सव्वीसशे दोन रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. ठीक आहे, सव्वीसशे दोन रुपये गेलाय. गेला सव्वीसशे पंचवीस रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे चांगला आहे, सव्वीसशे पंचवीस रुपये गेलाय. ठीक आहे, काय गेला आपला?
चौसष्ट.
काय काय अठ्ठावीसशे चौसष्ट.
अठ्ठावीसशे चौसष्ट.
अठ्ठावीसशे चौसष्ट रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी माल आहे, साईज वगैरे चांगली आहे, पंचेचाळीस प पन्नास साईज आहे. बघू शकता डबल पत्ती माल आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुतीच आहे.
घरगुती बियाणं आहे. ओके, काय गेला आपला?
एकोणतीस तेरा.
एकोणतीस तेरा.
हा.
एकोणतीसशे तेरा रुपये गेलाय. बघू शकता गावठी माल आहे, डबल पत्ती माल आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे अर्धा. बघू शकता मालाला क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे बाबा?
काय काय नाही.
प्रसाद.
वर्षांचा.
प्रशांतचं बियाणं आहे. आपला काय गेला?
वर्षांचा तो तेरा एकोणतीस तीन.
एकोणतीसशे तीन रुपये गेलाय. याचं पण प्रशांतचं बियाणं आहे. बघू शकता क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे, कलर चांगला आहे, जवळपास एक साईज माल आहे. बघू शकता एकोणतीसशे तीन. काय गेला आपला?
सत्तावीसशे एक.
सत्तावीसशे एक. कुठला माल आहे?
दळवट.
दळवटचा माल आहे, सत्तावीसशे एक. बघू शकता गावठी माल आहे हा पण, सत्तावीसशे एक रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे मित्रांनो. बघू शकता लहान मोठा मिक्सचर आहे थोडा. काय भाव गेली खात?
सोळाशे एक.
सोळाशे एकसष्ट रुपये गेली. बघू शकता खाद आहे, सोळाशे एकसष्ट रुपये गेली. काय भाव गेला मित्रा? सव्वीसशे नव्याण्णव. कुठला माल आहे? देवठाणचा माल आहे, सव्वीसशे नव्याण्णव रुपये गेलाय. बघू शकता गावठी माल आहे हा, सव्वीसशे नव्याण्णव. जवळपास एक साईज माल आहे. ठीक आहे, काय गेला मित्रा? सत्तावीसशे पंचवीस. सत्तावीसशे पंचवीस रुपये गेलाय. बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. सत्तावीसशे पंचवीस रुपये. पुढे बघू. काय गेला मित्रा? साडे सत्तावीसशे रुपये. सत्तावीसशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता, कलर चांगला आहे मालाला, क्वालिटी माल आहे, मीडियम साईज माल आहे. कुठला आहे मित्रा? कळवण. ठीक आहे, कळवणचा माल आहे. काय भाव गेला?
एकोणतीसशे तीन.
एकोणतीसशे तीन रुपये. बघू शकता, क्वालिटी माल आहे. एकोणतीसशे तीन रुपये गेलाय. कलर चांगला आहे. बघू शकता, डबल पत्ती माल आहे, एक साईज माल आहे. बियाणं कोणतं आहे? अनुराधाचं बियाणं आहे. ठीक आहे, कलर चांगला आहे, क्वालिटी माल आहे. काय गेला आपला? बावीसशे रुपये. गोल्टी आहे. बघू शकता, गोल्टा आहे, गोल्टा बावीसशे रुपये गेलाय. काय भाव गेला? सव्वीसशे रुपये. ठीक आहे, सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम माल आहे, सव्वीसशे रुपये गेलाय. कलर कमी थोडा. कुठला माल आहे? बहादुरीचा माल आहे. सव्वीसशे रुपये. काय गेला पाहुण्या? काय भाव गेला? पंचवीसशे रुपये. पंचवीसशे ऐंशी रुपये गेलाय. बघू शकता, कलर कमी मालाला, थोडा हलका माल आहे मित्रांनो. बघू शकता, पंचवीसशे ऐंशी रुपये. चोवीसशे एक्कावन्न. बघू शकता, गोल्टा आहे, सुपर गोल्टा आहे. चोवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. बघू शकता, चोवीसशे एक्कावन्न रुपये. काय गेला मित्रा? सत्तावीसशे नव्वद. बघू शकता, सत्तावीसशे नव्वद. कुठला माल आहे? पिंपरखेडचा माल आहे. बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे. ठीक आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. बघू शकता. काय गेला पाहुणे? तीन हजार सव्वीस रुपये. बघू शकता, तीन हजार सव्वीस रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे. कलर बघू शकता, कलर चांगला आहे, साईज साईज आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. बघायला मित्रा, चोवीसशे एक्कावन्न. बघू शकता, गोल्टा आहे, चोवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. सुपर गोल्टा आहे, चोवीसशे एक्कावन्न रुपये. बघू शकता कलर. काय गेला मित्रा?
तीन हजार शेहेचाळीस.
तीन हजार शेहेचाळीस. बघू शकता, तीन हजार शेहेचाळीस रुपये गेलाय. क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे, गुलाबी कलर आहे पूर्ण. बघू शकता, एक साईज माल आहे. बियाणं कोणतं आहे मित्र आहे? प्रशांतचं बियाणं आहे.